मुसळधार असा पाऊस सध्या पंढरपूरमध्ये गेले एक पंधरा वीस मिनटं झाली कोसळतोय. म्हणजे मी वाळवंटाचं तुम्हाला दृश्य दाखवतोय की चक्क नदीपलीकडचा भाग दिसेनासा झालाय. धुक्याचं एखादं जाडजूड पदर किंवा पडदा समोर असावा तशा पद्धतीनं हे सगळं वाळवंटाचं दृश्य दिसतंय. इकडं विष्णुपद किंवा नदीपलीकडचा म्हसोबा वगैरे वगैरे गोष्टी अगदी एखाद्या पातळ मेण कापडामधून दिसाव्यात तशा पद्धतीनं दिसतायत. समोरचं पुंडलिक मंदिर वगैरे भागही अदृश्य झाल्यासारखा दिसतो. तिकडं तर नवा पूल, जुना पूल वगैरे काहीच दिसत नाही. असा दाट पडदा पावसाचा इथं दिसून येतोय. सर्वत्र पाण्याचे ओघळ, पाऊस, पावसाचे थेंब आणि पावसाचा आवाज हे सगळं जाणवतंय. ओले ओले असं म्हणत नाचावं अशा पद्धतीचं हे सगळं ओलं ओलं वातावरण आहे. गेले काही दिवस पंढरपूरमध्ये अशा पद्धतीचं झाकोळलेलं ओलसर दमट असं ढगाळ वातावरण सातत्यानं दिसतंय. एक मरगळ ज्यामुळं माणसामध्ये माणसाच्या अंगामध्ये संचारते तसं काहीसं हे उदास वातावरण आहे. एकतर आधीच आषाढीनंतर आजाराचं प्रमाणही पंढरपूरमध्ये प्रचंड वाढलेलं आहे, त्यात हे असलं वातावरण, त्यामुळं दवाखाने अगदी हाऊसफुल, गर्दीचा दुसरा आठवडा, तिसरा आठवडा, चौथा आठवडा अशा पद्धतीनं गच्च भरलेले आहेत आणि चांगलंच साथीचं थैमान, आजाराचं थैमान पंढरपूरमध्ये जाणवतंय. आजही हा पाऊस उसंत घ्यायला तयार नाही आहे. सर्वत्र टी व्हीवर वगैरे आपण बातम्या बघतोय, त्या पावसाच्याच आहेत, ढगफुटीच्या आहेत. मानवी जीवन कसं या पावसानं पाण्यानं अस्ताव्यस्त झालेलं आहे, धोक्यात आलेलं आहे, हे सगळं दिसून येतंय. आत्ताचा हा पंढरपुरात पडत असलेला पाऊसही या सगळ्याची प्रचिती आणून देणारा दणदणीत, खणखणीत, मुसळधार अशा स्वरूपाचा दिसतोय. असो, पाणी हे जीवन आहे म्हणतात आणि पाण्याची आवश्यकता सर्वांनाच असते. त्यामुळं किती जरी त्रास झाला तरी पावसाचं स्वागत आपल्याला करावंच लागेल. आणि पुन्हा पुन्हा येरे येरे पावसा तुला देतो पैसा सारखी पाऊस गाणी आपल्याला म्हणतच बसावं लागेल.